Hello, good morning friends. आज आपण न अडखळता इंग्रजी वाचनासाठी काही VIP joint letters आपण आतापर्यंत सर्व विद्यार्थ्यांना ABCD पूर्ण पाठ झालेली आहे. ते झालं असलं तरी सुद्धा आपल्याला सोपे सोपे शब्द आपल्याला वाचता येत आहेत, बरोबर आहे? कारण आपण पाठीमागचे माझे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि जे कोणी अजून नवीन असेल चॅनलला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण आपण नवीन नवीन ट्रिक्सनुसार इंग्रजी शिकण्याची आपण शिकत आहोत बघा. आणि हे करत असताना आज आपल्याला बरेच विद्यार्थी म्हणजे सर आम्हाला हे दोन शब्दांचा दोन अक्षरं जोडल्यानंतर कसं वाचन करायचं, तर त्यासाठी आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, VIP joint letters. म्हणजे बघा महत्त्वाचे शब्द की असे दोन अक्षर जोडल्यानंतर नवीन शब्द कोणता तयार होतो. बघा इकडं या ठिकाणी बघा मी लिहिलं आता बी आणि एल. आता बीचं काय होतं ब आणि एलचं ल, म्हणजे हे दोन शब्द जोडल्यानंतर शब्द तयार होतो, उच्चार होतो ब्ल, BL ब्ल, CL क्ल, FL फ्ल, PL प्ल, GL ग्ल, FR फ्र, DR ड्र, TR ट्र, GR क्र. आता पहा आणि हे समोरचे 4-5 आहेत. आता आपल्याला या दोन अक्षर जोडल्यानंतर जो जोड शब्द होतो ते उच्चारायचा कसा आणि ते उच्चार करत असताना आपल्याला वाक्यामध्ये वापरायचं का हे बघूया आपण. आता पहा एक एक शब्द घेतो मी, आपण बघा आता BL ब्ल हे शब्द आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यापासून म्हणजे सुरुवात या दोन अक्षरांनी होत असेल तर पहा इकडं आपण कसं करायचं, BL समजा उदाहरण घेतो मी, एक शब्द लिहू आपण BL सुरू होणारा, BLUE blue. पहा BLUE blue. आता बीचं काय ब आणि लच ल, ब ल असं म्हणतो आपण, नाही त्याला ब्ल्यू. नंतर काय होईल, दुसरा एखादा शब्द सांगा आपल्याला, ब्लास्ट घ्या, BL पासून सुरू, BLAST blast, म्हणजे असं यात ब्ला ब ल असं वाचायचं नाही, तर एकदम त्याला जोड अक्षर घेऊन दोन अक्षर जोडून आपल्याला शब्द वाचायचा आहे.
असं करत असताना मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं की आपण हे दोन अक्षर कसे जोडले आहेत हे बघा. आता दुसरं बघूया आपण CL पासून. आता क्लास, CLA, हे काय? C CL क्ल, CLA क्ला, SS class. बघा, या दोन अक्षरापासून आपल्याला म्हणजे CL पासून आपल्याला काय झालं की हे आपला शब्द झाला. आता क्लेम, CLAIM, claim. म्हणजे आपल्याला दोन CL हे दोन अक्षर जोडल्याच्या नंतर आपल्याला काय होईल रे की त्या दोन अक्षरापासून आपला उच्चार कसा करायचा, म्हणजे ते जोड अक्षर तयार होईल, त्यासाठी आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता हे पहा, FL पासून फ्लो, FLOW. आता पहा, सुरुवात कशी आहे? FLOW flow. आणि आता पुढचा घ्या फ्लेम, FLAME flame. म्हणजे हे FL ने सुरुवात होणार आहे आणि याला वाचायचं कसं? FL flow, flame. नंतर पुढे पहा आपण आता PL पासून प्ले, PLAY play. आणि दुसरं काय होईल? Please, PLEASE please. म्हणजे अनेक PL पासून सुरू होणारे अनेक शब्द आपण तयार करा आणि असेच तुम्ही पण हे शब्द शोधा. पुस्तक घ्या एखादं नवीन, पुस्तकामध्ये शोधा की कोणकोणते शब्द असं BL न सुरू होतात, CL न सुरू होतात, FL न सुरू होतात, PL न सुरू होतात आणि त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आता पहा, ग्ल सोपा आहे. GL पासून काय मग? ग्लास. अजून काय होईल? दोन चार शब्द सांगा बरं GL पासून. सांग बरं बरं, ग्लास पासून. बरोबर आहे, ग्लास, ग्लॅड, बरोबर आहे सांगितलेलं. ग्लास पहा, GLASS glass. पुन्हा ग्लॅड, GLAD glad. आता FR पासून फ्राय, FRY. हा, तुम्ही सांगा आता फ्राय झाल्यानंतर फ्रंट, FRONT front. म्हणजे सोपे सोपे शब्द घ्यायचे आपल्याला आणि त्यापासून त्याचा उच्चार कसा होतो हे फार महत्वाचं आहे. आता हे ड्र, हे आहे ड्र. ड्र पासून काय होणार सांगा बरं? ड्र पासून काय तयार होतं तर ड्राय, ड्रामा, ड्रायव्हर. आता हे बघा, ड्राय पासून, ड्र पासून ड्रामा, हे ड्रामा, ड्रामा म्हणजे नाटक आणि driver, DRIVER driver. आता TR पासून ट्राय, TRY. अजून ट्रेन. अजून सांगा मुलांनो, ट्रेन झाल्यानंतर ट्राय, ट्रेन, बरोबर आहे. ट्रेन, TRAIN. फक्त आपल्याला उच्चार करत असताना TR ट्र हे उच्चार फार महत्वाचा आहे.
आता ग्रसाठी सांग बरं मुलांना एखादा ग्र. ग्रीन, बरोबर आहे. अजून ग्रे, छान. ग्रीन. आता पहा, ग्र, ग्र पासून काही ग्रीन, GREEN, ग्री. अजून ग्रे, बरोबर आहे, GRAY, grey. म्हणजे असं आपल्याला त्या ठिकाणी ग्र हा आपल्याला त्या ठिकाणी गला खालून रफार देऊन आपल्याला ते वापरायचं. स्काय. आता हे स्क, स्क म्हणजे किती? स्काय, SKY, sky, बरोबर. स्काय म्हणजे आकाश. पुढचा शब्द सांगा मुलांनो, स्काय झाल्यावर स्किन, बरोबर आहे. Skin, SKIN, skin म्हणजे स्क हे आपल्याला या ठिकाणी उच्चार करायचा. आता स्मॉलचं काय? SMALL, small, बरोबर आहे. Small, SMALL. आता तू सांग मुला, काय सांगितलं? स्मेल, बरोबर आहे. Small, smell, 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 बरोबर आहे. Smell, SMELL, smell. आता बा, आता स्क्रूप, SCROOP, scroop. आणि पुढचा आहे स्क्रीन, SCREEN, screen म्हणजे पडदा. पहा, स्क्र, SCR, पहा, SCR, स्क्रीक, स्क्रीन, स्क्रूप हे आपल्याला आलं पाहिजे. आता पहा नंतर स्प्र, स्प्रेचं काय मुलांनो? एस स्प्र, SPRED, spread म्हणजे पसरलेला. किंवा अजून स्प्रे, SPRAY, spray. म्हणजे स्प्र पासून आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचं दोन शब्द एकत्र करून आपल्याला त्या ठिकाणी अक्षर जोडायचे आहेत. आता पुढे पहा, आता च. आता हे फार महत्वाचं आहे की मुलांनो, हे अक्षर जोडल्याच्या नंतर सुद्धा वरी जसा आपण उच्चार केला आहे तसा उच्चार होत नाही, आपल्याला ते विचार करावा लागतो. च. आता चेन, पहा मी एक शब्द घेतो या ठिकाणी की चेन घेतला मी शब्द, तर चेन मध्ये काय मुलांनो बघा बरं, CH, पहा CHAIN, यामध्ये काय च, सी साठी आपण क घेतो का? नाही. तर या ठिकाणी सी साठी क न घेता च घ्यायचंय आणि एच साठी ह घ्यायचा नाही, चे, च घ्यायचंय. दोन साठी काय घ्यायचंय? सी एच साठी घ्यायचंय चेन. आता बघ, चेन घेतल्यानंतर काय होईल दुसरं? चिन, CHIN, चिन म्हणजे हनुवटी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला CH C साठी च, क आणि एच साठी ह घ्यायचं नाही. क ह असं होते का? नाही. आपल्या या ठिकाणी ऑड शब्द आहे ते हे शिकायचे आहेत. आता श, श साठी काय घेतो मुलांना सांग बरं मला. श साठी shy, shower, right, shy, SHY आणि shower, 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 बरोबर आहे. आता मला सांगा या ठिकाणी स साठी स, ह असं होतं का? नाही. एस आणि एच मिळून आपल्याला श तयार शब्द होतो. आता थ, आता थ साठी सांग मला, थ, थ म्हणजे काय? थिक, बरोबर आहे. Thick thought, thick, THICK, thick आणि thought, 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 बरोबर आहे. आता पहा, थ साठी आपण काय घेतलं तर टी साठी ट होत नाही आणि एच साठी ह होत नाही. त्या दोन्ही मिळून अक्षर जोड, दोन अक्षर जोडल्यानंतर थ हा शब्द तयार होता. नंतर पुढचं सांग मला, phone, photo, right. Phone, PHONE, phone आणि फोटो, PHOTO. पहा, या ठिकाणी आपल्या मित्रांनो की प साठी, पी साठी प नाही घ्यायचं आणि एच साठी ह नाही घ्यायचं. त्या दोन्ही मिळून या ठिकाणी आपल्याला फ, फ, PH फ अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी अक्षर जोडून त्याचा उच्चार शब्दांचा करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूबवरती येत आहेत. बेसिकपासून इंग्रजी जर ज्या मुलांना शिकायचं असेल त्यांनी नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you.